नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण वैद्य प्रशांत सुरू सर यांच्याकडनं औषधी सेवन काळाचं महत्त्व जाणलं आणि पित्त काळ म्हणजे 10-2 ह्या युनिक दातारशास्त्रींनी सांगितलेल्या काळाबद्दल ऐकलं. आपण टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या औषधी सेवन काळाबद्दल बोलणार आहोत. मुळात औषधी सेवन काळाचं महत्त्व काय आहे, तर जसं आप्पा म्हणायचे, दातारशास्त्री म्हणायचे की एकच औषध वेगवेगळ्या वेळी दिलं गेलं तर ते वेगवेगळ्या अवयवांवर जाऊन काम करेल आणि त्याचा वेगळा परिणाम साधला जातो. उदाहरणच द्यायचं झालं तर स्वर्णगैरिकासारखं औषध आहे की जे अपानकाली म्हणजे दोन्ही जेवणापूर्वी दिलं गेलं तर ते नाभी आणि त्याच्या खालच्या भागावर उत्तम काम करतं आणि त्यामुळे मलप्रवृत्तीच्या वेळेला किंवा मूत्रप्रवृत्तीच्या वेळेला जर सरक्त मलमूत्र प्रवृत्ती असेल किंवा स्त्रियांमध्ये मासिक पाळीला खूप जास्त रजस्राव होत असेल तर अशावर काम करायला मदत करतं. आणि तेच औषध जर तुम्ही व्यानोदानकाली म्हणजे दोन्ही जेवणानंतर दिलं तर ते अम्लपित्त कमी करायला कारणीभूत ठरतं. त्यामुळे एक साधं उदाहरण बघा, एकाच प्लॅटफॉर्मवर आपण जर 7 वाजता गेलो तर सकाळी कदाचित उत्तरेकडे जाणारी एखादी गाडी मिळेल, 2 तासांनी गेलो तर कुठेतरी दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे जाणारी गाडी मिळू शकते. जागा तीच असली, आपलं शरीर तेच असलं तरी वेळेला खूप महत्व आहे आणि त्यामुळेच औषधी सेवन काळाचं महत्व आपण समजून घेतलं पाहिजे. वाग्भटाचार्यांनी सूत्रस्थान अध्याय 13व्यामध्ये औषधी सेवन काळाचा श्लोक सांगितलेला आहे. युज्यात अनन्नम अन्नादौ मध्ये अंते कवलांतरे ग्रासे ग्रासे मुहुः स अन्नम सामुद्गम निशीच्या औषधम. हे सगळे औषधी काळ वात पित्त कफ या त्रिदोषांच्या प्राबल्याने त्यांचा जो काळ सांगितलेला आहे त्यानुसार ठरवले जातात. कोणतं औषध कोणत्या दोषावर काम करणारे, किती वेळा द्यायचं, कधी द्यायचं हे त्यानुसार ठरतं. टप्प्याटप्प्याने बघूयात. पहिला काळ आहे अभक्त किंवा अनन्न काळ, पहाटे 6 वाजताचा काळ. हे बघा, रात्री 10 ते 2 पित्ताचा प्राबल्याचा काळ असतो, 2 ते 6 हा वाताचा काळ असतो आणि त्यामुळेच 6 वाजताच्या आसपास म्हणजेच 6 ते 10 कफकाळ सुरू होण्याच्या आधी वाताचा काळ संपताना योग्य काळे जेव्हा आपण लवकर उठून मलोत्सर्ग केला पाहिजे, म्हणजेच तेव्हा आपल्याला शरीर मदत करणार असतं, वायू मदत करणार असतो मळ बाहेर टाकून द्यायला आणि त्यानंतर मग उत्साह मिळतो. योग्य वेळी उठून मलोत्सर्ग नीट होणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यानंतर सुरू होणार असतो कफाचा काळ. 6 ते 10 हा कफकाळ पृथ्वी आप महाभूत प्रधान काळ असतो आणि त्यामुळे त्याच्या आधी ही औषधं आपल्याला द्यायची असतात. पहाटे 6 वाजताचा काळ हा विशेष करून या व्याधींसाठी उपयोगी ठरतो. रात्रभरात पाचकस्राव स्रवलेले असतात, ते तयार असतात औषधं नीट घ्यायला, त्यामुळे बलवान अशी वीर्यवान औषधं आपण जर पहाटे 6 वाजता दिली, कफकाळ सुरू होण्याच्या आधी दिली तर ती खूप उपयोगी ठरतात.
यावेळेला वाताची गती अनुलोम असते, जठरात स्राव चांगले स्रवलेले असतात, त्यामुळे ती उत्तम पद्धतीने ॲब्झॉर्ब केली जातात. हा रसायन काळ म्हणता येईल. त्यामुळे जे जीर्ण व्याधी आहेत त्यांच्यासाठीचं रसायन पण ह्या वेळात देता येतं. आणि कफप्रधान व्याधींची औषधं सकाळच्या वेळात म्हणजे अनन्नकाळी, अभक्तकाळी द्यावी. जसं सकाळी 6 तसंच संध्याकाळी 6 हा सुद्धा योग्य काळ आहे. पुन्हा नंतर कफाचं उदीरण होणार असतं संध्याकाळी 6 ते 10. त्याच्या आधी खूप हेवी खाल्लेलं नसतं, पण अगदी सकाळचा रसायन काळ जेवढा उत्तम आहे तेवढा हा नाही, हा थोडासा म्हणजे काय म्हणता येईल त्यापेक्षा कमी, पण तरीही रसायन काळ मानता येईल. आणि त्यामुळे सकाळी 6 संध्याकाळी 6 ह्या वेळेत तुम्हाला औषधी योजना करता येते रसायन औषधांची आणि कफव्याधींसाठी विशेष करून. बलवान वीर्यवान औषधं त्यावेळेस उत्तम ॲब्झॉर्ब होतात. सकाळच्या वेळेत सर्वाधिक उत्तम आणि त्या खालोखाल संध्याकाळी 6 वाजता. संध्याकाळी 6 ही अशी वेळ आहे की तुम्ही खूप हेवी खाल्लेलं नसतं, दुपारचं पचून अन्न पुढे सरकलेलं असतं, फार तर फार काहीतरी द्रवांश किंवा एखादं अगदी हलकं काहीतरी खाल्लेलं असतं, पण ते खाण्याच्या आधी आपण ही औषधं देऊ शकतो. सकाळच्या वेळेस जेव्हा पाचक स्रावांशी इतर कुठलाही रासायनिक संपर्क झालेला नसतो त्यावेळेस तुम्ही जर बलवान वीर्यवान औषधं दिली तर ती सर्वात उत्तम काम करतात. आणि त्यामुळे दातारशास्त्रींच्या मते सकाळी 6 विशेषतः आणि संध्याकाळी 6 ह्या वेळेस रसायन औषधं, कफप्रधान व्याधींवर असणारी औषधं म्हणजे पृथ्वी आपाच्या ऑपोजिट जी औषधं काम करणार आहेत, तेज वात आणि आकाशप्रधान अशी औषधं ह्या वेळेस जर दिली तर ती सर्वात अधिक परिणामकारी ठरतात. ती यकृत, प्लीहा, मूत्रपिंड आणि अग्निपचन संस्था ह्यावर उत्तम काम करतात. म्हणजे विशेषतः फलत्रिकादीसारखं औषध किंवा पंचकषाय गुग्गुळ ही औषधं सकाळी 6 संध्याकाळी 6 अशा ह्या जर वेळेत दिली तर ती सर्वात उत्तम काम करतात. पाचकस्रावाने त्याचं स्रवण चांगलं होतं, वाताची गती उत्तम असते आणि कफकाळ सुरू होण्याआधी ती सर्वात उत्तम काम करतात. दुसरा काळ आपण आज बोलणार आहोत तो म्हणजे निशी काळ किंवा निशा काळ, म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी. रात्रीच्या जेवणानंतर लगेच नाही, रात्रीच्या जेवणानंतर साधारण 1.5 ते 2 तासांच्या गॅपनंतर, 2 तासानंतर ही औषधं घेऊन मग झोपावं. मग ह्यावेळी म्हणजे रात्री जेवणानंतर 2 तासांनी झोपण्यापूर्वी कुठली विशेष करून औषधं द्यावीत तर ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे मानेच्या वरची ह्या भागात काम करणारी, शिरप्रदेशी काम करणारी, शरीरा इतकीच मनावर काम करणारी म्हणजे मानस व्याधींसाठीची औषधं, त्याचबरोबर मेध्य औषधं, बुद्धीसाठी उपयुक्त औषधं, निद्राजनन म्हणजे झोपेला मदत करणारी औषधं, संज्ञास्थापन नर्व्हस सिस्टीमवर काम करणारी औषधं, ही सगळी औषधं ह्या काळात द्यावी म्हणजेच निशाकाळी द्यावी.
प्राणवायूवर काम करणारी, बुद्धेंद्रियावर म्हणजेच बुद्धीशी रिलेटेड सगळ्या गोष्टींवर काम करणारी ही औषधं आप्पांनी विशेषतः ह्या काळात द्यायला सांगितली आहेत. म्हणजे गलप्रदेशी, कंठप्रदेशी तुम्हाला काम हवं असेल तर तीही औषधं ह्या काळात द्यावी. मुखकुहरातल्या जर अवयवांसाठी काही औषध द्यायचं असेल, कंठप्रदेशासाठी किंवा ज्ञानेंद्रियांवर काम करणारं औषध द्यायचं असेल तर ह्या काळात देता येतं. विशेषतः घृत ह्या काळात दिलं तर ते वाताचं अनुलोमन करतं आणि प्राणवायूला बळ देतं. त्यामुळे मानसव्याधींसाठी जर तुम्हाला काही घृत द्यायची असतील तर तीही निशाकाळी द्यावीत. त्याचबरोबर निद्राजनन, संज्ञास्थापन ह्यासाठी हा काळ सर्वात उत्तम आहे. रात्रीच्या वेळेत इतर हालचाली मंदावलेल्या असतात, मनोव्यापारही थोडा शांत झालेला असतो आणि त्यावेळेस अनैच्छिक स्नायूंवर काम करणार म्हणजे ज्या इनव्हॉलंटरी गोष्टी आहेत, हृदय, फुफ्फुस, मस्तिष्क जे चालूच राहतं, 24/7 चालू असणारी जे जे अवयव आहेत त्यांच्यावर काम करणारी औषधं विशेषतः या काळात देता येऊ शकतात. मेध्य असणारं सारस्वतारिष्टासारखं औषध किंवा जटामांसी फांट जो बुद्धीला बळ देणार आहे, निद्रेला मदत करणार आहे आणि विशेषतः आप्पांची जी कन्सेप्ट होती बुद्धेंद्रिय, ज्याविषयी आपण नंतर हळूहळू ऐकूच, तर त्यावर काम करणारी औषधं या निशा काळात जरूर द्यावी. आजच्या भागात आपण अभक्त काळ किंवा अनन्न काळ, रसायन काळ आणि निशा काळ म्हणजे निशी काळ, रात्रीच्या जेवणानंतर 2 तासानंतरचा काळ ह्याविषयी जाणून घेतलं. पुढच्या व्हिडिओजमध्ये इतर औषधी सेवन काळाबद्दल जाणून घेऊयात. तुम्हाला कोणत्या विषयांबद्दल ऐकायला अजून आवडेल तेही आमच्यापर्यंत पोचवा. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic clinic.